आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
मित्रांनो, आपण आज ही प्रेस एकूण बीएसटी संदर्भात असून यामध्ये दोन वेगवेगळ्या युनियन आहेत. म्हणजे बेस्ट वर्कर्स युनियन आपण सर्वच जाणता ही बीएसटी मध्ये कार्यरत आहे आणि दुसरी आहे ती संघर्ष कामगार कर्मचारी युनियन. दोन्ही आमच्याच संघटना आहेत, पण संघर्ष कामगार कर्मचारी युनियन ही जे दोन हजार अठरा नंतर कॉन्ट्रॅक्टमध्ये ज्या वेट लीज मध्ये बसेस आलेल्या आहेत त्या वेट लीज कर्मचाऱ्यांना रिप्रेझेंट करते, त्यांच्यासाठी काम करते आणि ही फक्त कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करणारी, कारण की बेस्ट वर्कर्स युनियनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली होती दोन हजार वीस मध्ये आणि हे ठरलं होतं की कॉन्ट्रॅक्टच्या कर्मचाऱ्यांकरिता काम करण्यासाठी वेगळी युनियन काढण्यात यावी, जेणेकरून त्याचे प्रश्न वेगळे आहेत. पण त्यांच्यासाठी लढत असताना आता एकूणच एकत्रित लढण्याची वेळ, कारण की त्यांचे प्रश्न महत्वाचे आहेत. तर आधी बीएसटी वर्कर्स युनियन तर्फे बीएसटीतला अनेक विषय जे काय आहेत ते तुम्हाला ज्ञात असतील. हा लढा दोन हजार एकोणीस नंतर, साधारणतः दोन हजार वीस नंतर सुरू झाला. मी काय परत प्रेस नोट वाचत नाही, काही गरज नाही ना प्रेस नोट वाचण्याची. मी आता सध्या बीएस बेस्ट वर्कर्स युनियन बद्दल बोलतो. असं आहे की दोन हजार एकोणीस मध्ये अकरा जून दोन हजार एकोणीस ला बेस्ट वर्कर्स युनियन आणि बीएसटी मध्ये एक एमओयू झाला. त्या एमओयू ला महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सहमती दिली, कारण त्याच्या आधी बीएसटी कमिटी जी शिवसेनेची होती त्यांनी बसगाड्या आणि कर्मचारी भाड्याने घेण्याचे प्रस्ताव पारित केले होते, पण कुठेही हे नमूद केलं नव्हतं की बीएसटीच्या स्वमालकीच्या गाड्या किती असतात. ज्या वेळेला आम्ही कोर्टात गेलो अनेक स्टे होते आणि मग महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या सांगण्याने बीएसटी आणि बेस्ट वर्कर्स युनियन मध्ये जो समझोता झाला त्या अनुषंगाने हे ठरलं की बीएसटी कायमस्वरूपी स्वमालकीच्या तीन हजार तीनशे सदतीस बसगाड्या राखेल आणि त्या राखल्यानंतर अधिक गाड्या लागल्यास त्या गाड्या कॉन्ट्रॅक्टच्या मार्फत म्हणजेच वेट लिझिंगच्या मार्फत घेतल्या जातील आणि मुंबईकरांना जी जास्त सेवा द्यायची आहे ती त्या गाड्यांना पुरवली जाईल. दोन हजार अकरा जून दोन हजार एकोणीस ला हा एमओयू झाला आणि सव्वीस जुलै दोन हजार एकोणीस ला शिवसेनेच्या प्रेशरमुळे बीएसटी ला बी I R act मधनं बाहेर काढण्यात आलं. बी I R act मध्ये बेस्ट वर्कर्स युनियन ही मान्यताप्राप्त युनियन होती आणि दोन हजार एकोणीस ला नोव्हेंबरला नवीन सरकार आलं, शिवसेना सत्तेत आली, माननीय उद्धवजी मुख्यमंत्री होते आणि तो काळ असा होता की बीएसटी कमिटीमध्ये सेनेची सत्ता होती, महानगरपालिकेमध्ये सेनेची सत्ता होती आणि सरकारमध्ये सुद्धा सेनाच होती. असं असताना गाड्या कमी व्हायला सुरुवात झाली होती, पण दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या तीन वर्षाच्या ज्या महानगरपालिकेच्या बजेट आले त्या बजेटमध्ये नवीन बस स्वमालकीच्या बस गाड्या घेण्याकरिता एक साधा नवा रुपयाची तरतूद केली गेली नाही. आम्ही सातत्याने सांगत राहिलो, त्यावेळेला सुद्धा मोर्चे काढले गेले, पण एक साधी नवीन बस गाडी घेण्याकरिता तरतूद केली गेली नाही. आणि आज त्या कारण की तीन वर्ष तरतूद केली नाही तर असं वाटायला लागतं की काही गरज राहिलेली नाही. आणि आज अशी परिस्थिती आलेली आहे की आता तीस नोव्हेंबर उजाडेल आणि B S T कडे स्वमालकीच्या फक्त दोनशे एक्कावन्न गाड्या शिल्लक राहणार. सत्तावीस डेपो आहेत आणि सत्तावीस डेपो मध्ये किमान स्वमालकीच्या तीन हजार तीनशे सदतीस बस गाड्या पाहिजेत, पण आज नोव्हेंबर तीस ला फक्त दोनशे एक्कावन्न गाड्या शिल्लक राहणार. आणि ही परिस्थिती फार वाईट आहे, कारण की स्वमालकीच्या गाड्याच नसतील तर मग मुंबईकर जनतेला सेवा कशी दिली जाईल? आणि एकूणच हा बेस्ट उपक्रम जो गेले पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ मुंबईकर जनतेला अत्यावश्यक सेवा देत आलेला आहे. कोविडमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ट्रेन्स बंद होते, बाकी सर्व बंद होतं, पण फक्त B S T चालू होती आणि B S T ने सेवा दिली. आणि ही परिस्थिती जर आली तर येणाऱ्या काळामध्ये B S T जगेल की नाही हा प्रश्न आहे. कारण की कोण कोणताही नेता ज्या वेळेला बोलायला सुरुवात करतो तर त्याचं हे असं की हो B S T loss मध्ये, मुळात लॉस मध्ये कशी असू शकते? ज्या वेळेला अत्यावश्यक सेवा आहे त्यावेळेला प्रॉफिट आणि लॉसचा काही संबंधच उद्भवत नाही, ती अत्यावश्यक सेवा. आणि मग अशा वेळेला ती लोक म्हणतात जर लॉस मधनं बाहेर काढायचं असेल तर B S T जमिनी डेव्हलप करा, बाकी करा. मुळात जर जमिनी डेव्हलप केल्या गेल्या तर मग सेवा कशी देणार? तर हा प्रश्न फार गंभीर आहे आणि फक्त कामगारांचा नव्हे तर याच्यामध्ये मुंबईकर जनतेचा सुद्धा मोठा नुकसान आहे, कारण ही सेवा त्यांच्याकरिता आहे. आजही तुम्ही बघू शकता कोणत्याही बस स्टॉपवर चाळीस चाळीस पंचेचाळीस मिनिटं, कुठे एक एक तासभर लोकांना बससाठी वाट बघावी लागते आणि तरीही बस मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती सुधारली पाहिजे असं आमचं मत आहे. आमचा एमओयू हा फक्त कामगारांचा नव्हे तर पूर्ण B S T जगवण्याकरिता तो एमओयू आहे. त्याच्यामध्ये लिहिलेला आहे की स्क्रॅप झालेल्या गाड्यांच्या ऐवजी नवीन बस गाड्या घेण्याकरिता मुंबई महानगरपालिका B S T ला पैसे दे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की मुंबई महानगरपालिकेचा बजेट हल्ली साठ ते सत्तर हजार कोटीचा असतो एका वर्षात, आणि एवढी अत्यावश्यक सेवेसाठी जर बस गाड्या घ्यायचा प्रश्न आहे तर तो काही जास्त कठीण काम नाहीये महानगरपालिकेला, आणि त्यांनी ते केलं पाहिजे असं आमचं मत आहे. आम्ही हा मुद्दा सातत्याने मांडला आणि आनंद आहे कारण की नवीन ज्या आमच्या जनरल मॅनेजर आलेल्या आहेत त्यांच्याकडे सुद्धा हा मुद्दा आम्ही दिवाळीपूर्वी मांडला होता. आणि आम्हाला आनंद आहे की हल्लीच झालेल्या एका कार्यक्रमामध्ये, ज्या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि बाकीचे लोक होती, तिथे त्यांनी तो मुद्दा मांडला की युनियन बरोबर जो करार झालेला आहे त्या कराराच्या अनुषंगाने तीन हजार तीनशे सदोतीस बसगाड्या राखणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे आज सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, दोन हजार बावीस पासून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांची ग्रॅज्युटी आणि अंतिम देय मिळालेले नाही. आणि ही परिस्थिती मी फक्त सांगण्यापुरतं म्हणून नव्हे, कोणावर टीका करायची नव्हे, पण ज्या वेळेला शिवसेनेकडे B S T committee होती त्या काळापासून म्हणजे दोन हजार दहाच्या अगोदरपासून हा जो ग्रॅज्युटीचा पैसा आहे तो पैसा वेगळ्या फंडात ठेवला जातो, त्याला हात लावायचं नसतं. पण त्यांनी वेळोवेळी कॉन्ट्रॅक्टर्सला पैसे देण्यासाठी, बाकी काही कामासाठी तो पैसा वापरला गेला. आणि आमचा ज्या वेळेला एमओयू दोन हजार एकोणीस ला झाला त्यावेळेला सुद्धा ही परिस्थिती होती की दोन हजार सोळाला सेवानिवृत्त झालेले कर्मचारी त्यांच्याही ग्रॅज्युटी त्यावेळेला दिली गेली नव्हती. आमचा एमओयू जर तुम्ही बघितला, त्या एमओयू मध्ये आम्ही लिहून घेतलाय दोन हजार एकोणीस मध्ये, जून दोन हजार एकोणीस मध्ये, की जे काही थकीत रक्कम आहे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची ती तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत देण्यात यावी. तदनंतर रिटायर होणाऱ्या लोकांची ग्रॅज्युटी वेळेवर दिली गेली. त्या एमओयू मुळे त्यावेळेला जेवढं दोन हजार सोळा ते एकोणीसच्या कर्मचाऱ्यांना दिली गेली, तदनंतर सुद्धा लोकांना काही प्रमाणात दिलं, पण त्याच्यानंतर परत ते थांबलेलं आहे. आज ग्रॅज्युटी म्हणजे सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची कोणाची बारा लाख, पंधरा लाख, अठरा लाख, जसं त्यांचं सर्व्हिस आणि जे अवधा असेल त्याच्या अनुषंगाने त्यांची ग्रॅज्युटी त्यांना मिळालेली नाही. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर ग्रॅज्युटीची रक्कम जर मिळाली नाही तर तुम्हाला माहिती आहे की जगणं कठीण होऊन जातं, आर्थिक परिस्थिती वाईट होते. आणि ही थकीत रक्कम आजच्या घडीला फक्त ग्रॅज्युटीची थकीत रक्कम ही साधारणतः एक हजार कोटीच्या घरात आहे. येणाऱ्या एका वर्षभरामध्ये जवळपास बीएसटीतनं चार ते साडेचार हजार कर्मचारी रिटायर होणार आहे. याचा अर्थ की ही रक्कम जर दिली गेली नाही तर डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत ही रक्कम दुप्पट होईल, दोन हजार कोटी होईल. आणि आम्ही ही मागणी केलेली आहे की महानगरपालिकेने, सरकारने वेगळा फंड काढून ही रक्कम देण्यात यावी आणि पुढे जे कोण रिटायर होणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा ती रक्कम व्यवस्थित वेळेवर नियोजित करून बाजूला काढण्याचं काम करण्यात यावं असे आदेश देण्याचा आम्ही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जेव्हा करार केला गेला, मी तुम्हाला सांगितलं की सव्वीस जुलै दोन हजार एकोणीस ला बीएसटी ला बी आर ऍक्ट मधून बाहेर काढलं. शिवसेनेची युनियन आहे बेस्ट कामगार सेना, त्यांनी घाईघाईत प्रेशर आणून करार केला. आमच्या युनियनने आणि बाकीच्या काही युनियन्सने त्या करारावर सही केली नाही, कारण तो अतिशय घातक करार आहे कामगारांसाठी. त्या करारावर सही केली आणि सातवा वेतन आयोग देतो या धर्तीवर सांगून कुठेही सातवा वेतन आयोग मिळाला नाही. आज केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, महानगरपालिका असेल किंवा अन्य महानगरपालिका असतील, तिथे सर्वीकडे सातवा वेतन लागू आहे आणि आम्हाला मात्र सातवा वेतन आयोग लागू झालेला नाही. आमचा करार प्रलंबित आहे, कोर्टात आहे. आम्ही मागणी केलेली आहे की मुंबई महानगरपालिका आणि बीएसटी या प्रशासनाने आमच्याबरोबर चर्चा करून कामगारांसाठी खराखुरा सातवा वेतन आयोग आणि त्याच्या शिफारशी लागू होतील असं बघावं. या सर्व गोष्टी आहेत आणि हे फार महत्वाचे आहेत. आणि त्याचबरोबर ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेले आहेत मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट मध्ये सरळ सरळ कायदे आहेत आणि कॉन्ट्रॅक्टचा कायदा म्हणतो मुळात जिथे बारामाही काम असेल, म्हणजे परमनंट स्वरूपाचं जिथे काम असेल तिथे मुळात कॉन्ट्रॅक्ट देऊ शकत नाही, हा कायदा आहे. पण तो कायदा म्हणतो जर तशा परिस्थितीत दिलं जरी तरी समान कमाल, इक्वल वर्क इक्वल पे, म्हणजे बीएसटीचा ड्रायव्हर असेल आणि कॉन्ट्रॅक्ट मध्ये जो ड्रायव्हर असेल त्याच्या समकक्ष असलेल्या ड्रायव्हरचा पगार त्याला मिळाला पाहिजे. पण या ठिकाणी ज्या वेळेला कमिटीने दोन हजार अठरा पासून ज्या कॉन्ट्रॅक्ट काढल्या गेल्या तिथे कुठेही नमूद केलेलं नाही. आणि दुःखद बाब आहे की जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी कोणत्या पद्धतीने कोणत्या कायद्याने कामगारांना पगार देण्यात येतो आणि आज त्यांचं शोषण चाललेलं आहे. बारा बारा तासाची ड्युटी करतात आणि पगार मात्र येतो तो सोळा हजार, सतरा हजार आणि अठरा हजार. कुठेही नियमांचं पालन केलं जात नाही. जर महिन्यातले सव्वीस दिवस भरले नाही, चुकून एक दिवस कमी झाला तर तीन तीन हजार रुपये कापले जातात. या अशी पद्धतीची मनमानी आहे. आम्ही वारंवार सांगितलेलं आहे आणि बीएसटी प्रशासन आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाला सांगितलेलं आहे की सर्व कॉन्ट्रॅक्टर्सला ताकीद देऊन एक मीटिंग घडवून जो कायदा म्हणतो, वेगळं काही करायची गरज नाही, जो कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट आहे त्याच्या नियमाच्या अनुषंगाने समान कामाला समान दाम, म्हणजे जेवढा पगार तो समकक्ष कामगार बीएसटी घेतो तो आणि त्याच्या जे काही सेवा शर्ती असतील ते या कामगारांना लागू व्हाव्यात, ही आमची मागणी आहे. आम्ही सातत्याने या मागण्या करत आलेलो आहोत. आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल, कारण की अनेक वेळा मोर्चे असतील, बाकी असेल, सर्व काय केलं गेलं.
ज्या वेटलीज म्हणजे कॉन्ट्रॅक्टच्या कामगारांचं तर समान कामाला समान दाम मिळावं याकरिता संप करावा का हे सुद्धा मतदान घेतलं गेलं. त्याच्यात जवळपास अठ्ठ्याण्णव टक्केहून जास्त कामगारांनी हो करायला पाहिजे म्हणून सांगितलं, पण मुंबईकर जनतेला एक सेवा मिळायला पाहिजे त्या अनुषंगाने अजूनपर्यंत तो पाऊल ते पाऊल उचललं गेलेलं नाही. आता काल शिरोडकर हॉलमध्ये आमची फार मोठी सभा झाली. फार मोठ्या प्रमाणात सेवानिवृत्त कर्मचारी, आज सेवेत असलेले कर्मचारी आणि जे कॉन्ट्रॅक्टचे वेटलिस्टचे कर्मचारी आहेत ते सर्वजण हजर होते आणि त्या अनुषंगाने तिथे निर्णय घेतला गेला. मुळात तीव्र आंदोलन छेडायचंच आहे आणि आता जे काही आंदोलन सुरू होईल ते जोपर्यंत महानगरपालिका, B S T प्रशासन, सरकार सकारात्मक निर्णय घेत नाही तोपर्यंत चढत्या कमानीने हे आंदोलन सुरू राहणार आहे. पण परत एकदा, कारण ही अत्यावश्यक सेवा आहे, आम्ही कुठेही मुंबईकर जनतेला शेवटी ही सेवा त्यांच्याकरिता आहे आणि त्यांच्या हितासाठी म्हणजे तीन हजार तीनशे सदोतीस सारखा मुद्दा हा मुंबईकर नागरिकांचाच मुद्दा आहे. सुरुवात आमचा स्वमालकीचा ताफा हा दोन हजार अठराला दोन हजार एकोणीस ला तीन हजार तीनशे सदोतीस चा होता आणि तेवढाच बस ताफा हवा स्वमालकीचा. आज एकही बस गाडी स्वमालकीची घेतलेली नाही दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत आणि म्हणून आता स्वमालकीचा ताफा हा फक्त दोनशे एक्कावन्न शिल्लक राहतो, म्हणजे तो नाहीसाच आहे. म्हणजे दोनशे एक्कावन्न गाड्या म्हणजे नाहीच असाच झाला.
खाजगी किती आहेत बसेस आहेत?
खाजगी बसेस दोन हजाराच्या वर आहे, पण खाजगी बसेस आम्हाला माहिती आपल्याला माहिती असेल दोन तीन कॉन्ट्रॅक्टर्स रातोरात गायब झालेले आहेत, त्यांची काही शाश्वती नाही. आणि जी बसची सेवा आज आपल्याला भेटते ती जर आपण बघितली तर फार नाराजी आहे लोकांमध्ये, कारण B S T स्व स्वतः सेवा देणं आणि कॉन्ट्रॅक्टर्सनी सेवा देणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक. आमचं आधीपासूनच म्हणणं आहे की कॉन्ट्रॅक्ट हे देऊच नाही, पण जर देऊ नये पण जे कॉन्ट्रॅक्ट सुरू आहे त्यातल्या कर्मचाऱ्यांना तर कायद्याप्रमाणे पगार मिळाला पाहिजे,
त्यांना परमनंट करण्याची काय
ती सुद्धा आहेच. म्हणजे ज्या वेळेला, कारण की दोन हजार पंधरा पासून B S T मध्ये भरती बंद आहे, तर जर भरती तुम्ही जर शेवटून दुसरा बघितला तर त्याच्यात आहे कामगार भरती, रिक्त पद भरणे हे सर्व आहे, पण ते जेव्हा होईल त्यावेळेला ही मागणी आहे की या कॉन्ट्रॅक्टच्या पोरांना त्याच्यामध्ये प्राधान्य देण्यात यावं. जे कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी आहेत, वेट लिझिंगचे कर्मचारी आहेत, त्यांना समान कामाला समान दाम या तत्वाच्या अनुषंगाने त्यांचा पगार देणे आणि एकूणच जे काही बाकीच्या मागण्या आहेत ते तातडीने सकारात्मकरित्या सोडवा या मागणीकरिता, कारण ही मागणी बऱ्याच काळापासून प्रलंबित आहे. एकतीस ऑक्टोबर पर्यंत त्यांनी सकारात्मक चर्चा करून हे सोडवल्या पाहिजे होत्या, पण त्यांनी प्रशासनाने, महानगरपालिका असेल, B S T ने केलेलं नाही. तर दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून बेस्ट वर्कर्स युनियनचा सरचिटणीस म्हणून माझा स्वतःचं बेमुदत उपोषण या मागणीला घेऊन सुरू होणार. सुरुवात म्हणून माझं बेमुदत उपोषण हे सुरू राहील आणि कुठेही कोणाला त्रास द्यायचा नाही म्हणून आमचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामधनं ते राहील, लाईव्ह राहील. आपल्यापैकी कोणाला कॅमेरे लावायचे असतील तर लावू शकाल, तिकडनं ते सुरू राहील आणि त्या पद्धतीने. आणि आमची अपेक्षा आहे की सरकारने आमचं पेशंट टेस्ट करू नये, या आंदोलनाच्या दरम्यान सकारात्मक चर्चा करून निर्णय घ्यावा, एवढंच आमची विनंती राहणार आहे. कारण की तोपर्यंत आम्ही सांगितलं होतं की एकतीस ऑक्टोबरच्या आत निर्णय घेण्यात यावा. ते म्हणाले की आम्ही सरकारबरोबर बोलतोय, बाकी महानगरपालिकेबरोबर बोलतोय, आणि त्या अनुषंगाने त्यांनी मला पत्रही दिलं की आम्ही आमचं बोलणं आम्ही करत आहोत, तर तुम्ही एकतीस ऑक्टोबर नंतर जे काही संप वगैरे आहे ते तुम्ही करू नये असं त्यांनी पत्र दिलं. पण त्याच नंतर आतापर्यंत त्यांच्याकडनं काही कम्युनिकेशन आलेलं नाही. आणि म्हणून कारण की असंच बसून राहिलं तर काय होणार नाही. आणि हे जरी महाव्यवस्थापक आज म्हणजे काही एखादा महिन्यापूर्वीच आलेले आहेत, पण हा प्रश्न गेले तीन चार वर्षापासून प्रलंबित आहे, तर म्हणून त्या पद्धतीचं आंदोलन सुरू करण्यात येतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की मला बरेच कालपासून म्हणजे काल आमच्या तिकडे निर्णय झाल्यानंतर शिरोडकर हॉलमध्ये अनेक कर्मचाऱ्यांचे व्हॉट्सअप आले, मेसेज आले, फोन आले की साहेब आम्ही तुमच्याबरोबर बसतो. पण माझं असं म्हणणं आहे की सेवा सुरू राहिल्या पाहिजेत, कारण की जर कर्मचारी बसायला लागले तर मग तेवढे गाड्या कमी निघतील, सेवा एफेक्ट होतील. तर सध्या तरी मी स्वतः बसणार आहे, कर्मचारी आपले काम करून त्या ठिकाणी येतील, बाकीच्या लोकांपर्यंत जाण्याचा हा प्रश्न लोकांपर्यंत मधल्या काळामध्ये जनजागृती लोकांपर्यंत पोहोचणं हे सर्व सुरू राहील. जेवढ्यांना यायचं ते येऊ शकतील. सध्या हा कॉल फक्त बेस्ट वर्कर्स युनियन आणि संघर्ष कामगार कर्मचारी युनियनचा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.